जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहोत टेन्स हा टॉपिक. ओके, याच्या आधी आपण दोन व्हिडिओ कंप्लीट केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण आर्टिकल पण डिस्कस केलेले आहेत आणि तुमच्या डिमांडनुसार आपण काही बेसिक्स पण इंग्लिशच्या घेतलेल्या आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण टेन्सची सुरुवात करतोय की टेन्स आहे काय, राईट. तर व्हिडिओच्या एंड पर्यंत राहा, कारण की बाराचे बारा टेन्स आपण इथं तोंडपाठ करून घेणार आहोत आणि लास्टला एक असा चार्ट देणार तुम्हाला. तो चार्ट तुम्ही तुम्ही जिथं बी अभ्यास करताय तिथं तो लावून द्या, डेली तुम्ही त्याला वाचत जावा, म्हणजे ते टेन्स तुम्ही कधी विसरणार नाही आणि टेन्स रिलेटेड जे पण तुमचे क्वेश्चन असणार आहे ते क्वेश्चन तुमचे चुकणार नाही. तर जास्त टाइम आपण घेणार नाही. ओके, आपण स्टार्ट करू. टेन्स, टेन्स आहे काय, है ना, टेन्स आहे काय? टेन्सची सिम्पल डेफिनेशन आहे मित्रांनो, simple definition, it is a time of action. It is a time of action. Time घेऊ आपण सर्वात पहिले. टाइम म्हणजे काय झालं तुमचा वेळ, काय झालं वेळ, आणि ऍक्शनचा मिनिंग असतंय काम, है ना, ऍक्शनचं मिनिंग आहे काम. ठीक आहे, वेळ तीन प्रकारचे असतात. आता कोणती वेळ असणार आहे? आत्ताची वेळ चालू म्हणजे प्रेझेंट आहे. आताची वेळ म्हणजे काय झाली, प्रेझेंट झाली. म्हणजे आता जे पण तुम्ही गोष्टी करताय आता जे चालू आहे तुमच्यासोबत त्या प्रेझेंटमध्ये येतात. पास्ट म्हटलं की भूतकाळ, म्हणजे तुम्ही जे पण गोष्ट जी भूतकाळामध्ये केलेली आहे, जे प्रॉब्लेम तुम्ही क्रिएट केलेला आहे, म्हणजे तो भूतकाळामधला जो पण सिच्युएशन असेल ते झालं तुमचं पास्ट. ठीक आहे, फ्युचर म्हटलं की भविष्यकाळ, म्हणजे पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्ही काय करणार आहात, म्हणजे तुम्ही फ्युचर आहे ना, फ्युचर बद्दल बोलताय. जसं की तुम्ही समजा येणाऱ्या फ्युचर forest guard च्या एक्झाम मध्ये तुम्ही ती एक्झाम क्लिअर करणार आहात, म्हणजे तुम्ही फ्युचरमध्ये बोलताय, है ना. मी मागं एक अटेम्प्ट दिला आहे forest guard चा, पण तो मी फेल झालो आहे, म्हणजे हा तुम्ही भूतकाळात आहे, राईट. मी सध्या अभ्यास करतो, मी रोज अभ्यास करतो, म्हणजे काय झालं, प्रेझेंट झालं. तर हे तीन गोष्टींमध्ये जेव्हा पण आपण बोलतो, नाही बघा, जेव्हा पण आपण बोलत असतो आपण ह्या तीन काळांमध्येच बोलतो. एक तर फ्युचर बद्दल डिस्कस करत असतो, भविष्यकाळ, है ना, एक तर पास्ट भूतकाळाबद्दल बोलत असतो, किंवा आता जी गोष्ट चालू आहे प्रेझेंट त्याच्याबद्दल आपण बोलत असतो, राईट. तर या तीन काळामध्येच आपण बोलतो. त्याच्यासोबत ऍक्शन असतं, तिन्ही काळाचे चार चार ऍक्शन आहेत. ठीक आहे, हे ऍक्शन म्हटलं की आता सिम्पल, सर्वात पहिले ऍक्शन सिम्पल म्हणजे डेली, तुम्ही जी पण गोष्ट डेली करता त्याला सिम्पल म्हटलं जाते, है ना, म्हणजे दररोज. इथं काय लिहितो मी, दररोज, दररोज जी गोष्ट तुम्ही करताय ती काय झाली, सिम्पल मध्ये येते. कंटिन्युअस, दुसरं काय आहे, कंटिन्युअस, अशी गोष्ट जी तुम्ही सध्या करत आहात, अजून संपलेली नाही ती गोष्ट, अजून ती गोष्ट काय आहे, संपलेली नाही, तुम्ही ती गोष्ट करताय, करताय म्हणजे काय झालं, ते कंटिन्युअस झालं. जसं की समजा सिम्पल मध्ये he plays cricket, तो दररोज क्रिकेट खेळतो, म्हणजे खेळतो तो क्रिकेट, राईट. कंटिन्युअस मध्ये काय असणार आहे, he is playing cricket, म्हणजे तो क्रिकेट खेळत आहे, म्हणजे क्रिया काय आहे, चालू आहे, क्रिया काय आहे, चालू आहे. त्यासोबत तिसरा आहे परफेक्ट. परफेक्ट म्हणजे अशी क्रिया जी पूर्ण झाली आहे, अशी क्रिया जी पूर्ण झालेली आहे. जसं की he has played cricket, इथं वीचा थर्ड फॉर्म आलेला आहे. प्लेड, प्लेड म्हणजे खेळून झालेलं आहे, त्याचं क्रिया काय झालेली आहे, संपलेली आहे. त्यावेळेस आपण परफेक्ट कंटिन्युअस सॉरी परफेक्ट टेन्सचा यूज करतो. परफेक्ट कंटिन्युअस म्हटलं की सतत चालू असलेली अशी क्रिया जी चालूच आहे. जसं की एक्झाम्पल घ्या, जशी he has been playing cricket for two hours, तो क्रिकेट अजून पण खेळतोय आणि दोन तास झाले तो क्रिकेट खेळतोय आणि काय माहिती कधी थांबणार आहे. म्हणजे क्रिया सतत चाललेली आहे, इथं संपलेली आहे क्रिया? क्रिया बिलकुल संपलेली नाहीये. तर हे चार वेगवेगळे ऍक्शन झाले आणि त्यासोबतच हे टाइम, हे तीन प्रकारचे तुमचे काळ. आता प्रत्येकाचे चार चार टाईप मध्ये टाकायचं आपल्याला. प्रत्येकाला काय करायचं? चार चार मध्ये टाकायचं प्रत्येकाला. ठीक आहे. जसे की प्रेझेंट आहे म्हटल्यावर सिम्पल प्रेझेंट टेन्स है ना, इथं यूज केला. Present continuous tense, present continuous tense. ठीक आहे. आता हा जोडा इथं present perfect tense, present perfect tense. ठीक आहे. ह्यानंतर present perfect continuous tense, present perfect continuous tense. आता प्रत्येकाचे चार, जसे याचे प्रेझेंट झालं तसेच past simple past tense, past continuous tense, past perfect tense, past perfect continuous tense, असे तुमचे प्रत्येक काळाचे तीन चार चार टाईप पडतात हा ना. चार चार म्हटलं की थ्री हे तीन आहेत आणि चार, टोटल किती काळ झाले मग? टेन्स झाले बारा. हे बाराही टेन्स आपल्याला काय करायचं? तोंडपाठ करून घ्यायचं. या व्हिडिओमध्ये काय तोंडपाठ करून घ्यायचे. ठीक आहे. ह्याचे काय फॉर्म्युले आहेत हे फॉर्म्युले पण आपण डिस्कस करणार आहोत, कसे ते फॉर्म्युले बनले आहेत ह्याच्याबद्दल पण डिस्कस करू आणि लास्टला तो चार्ट पण मी तुम्हाला देणार आहे. तर लास्ट पर्यंत राहा, कारण की तो चार्ट लय महत्वाचा आहे, तो चार्ट मी तुम्हाला आज देणार आहे. ठीक आहे. त्यासोबत आपण सर्वात पहिले डिस्कस करू प्रेझेंट बद्दल. ठीक आहे. सर्वात पहिले आपण डिस्कस करू प्रेझेंट बद्दल. सिम्पल टेन्स है ना, सिम्पल प्रेझेंटचं सिम्पल बघू, पास्टचं सिम्पल बघू, फ्युचरचं सिम्पल बघू, एक एक घेऊ. ठीक आहे. त्यानंतर आपण प्रेझेंट कंटिन्युअस वाला घेऊ, जी क्रिया चालू आहेत, पास्ट कंटिन्युअस, फ्युचर कंटिन्युअस, असं असं आपण करत जाऊ. तर सिम्पल सिम्पल वाले संपू पहिले. सिम्पल म्हटलं की सर्वात पहिले आता simple present tense, present simple है ना. जसं की त्याच्यामध्ये तुम्हाला इथं सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट सगळीकडे कॉमन असतो, फक्त V one, V two, V three, V four, V five हे सगळे काय बदलत राहतात, राईट. तर इथं व्ही वन लागतोय म्हणजे काय, क्रिया काय आहे, तो डेली करतोय, म्हणजे he played cricket every, he plays cricket every day, तो दररोज क्रिकेट खेळतो. मी तुम्हाला सांगितलं आहे सिम्पल मध्ये काय असतं, दररोज जी गोष्ट करतोय त्याच्याबद्दल जरा सांगायचं असेल तर आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स यूज करतो. ठीक आहे. तीच क्रिया जर संपलेली असेल पास्ट मध्ये सांगायची आपल्याला, तीच क्रिया पास्ट मध्ये सांगायची. He played cricket yesterday, तो क्रिकेट त्याने काल क्रिकेट खेळले, पास्ट मध्ये सांगितलं है ना, पण सिम्पल मध्ये ठेवलेलं आहे आपण. ठीक आहे. त्याने क्रिकेट खेळले, काल क्रिकेट खेळले, काल पास्ट मध्ये गेलो. फ्युचर म्हटलं की तो उद्या क्रिकेट खेळतो है ना, तो उद्या क्रिकेट खेळेल. ठीक आहे. जसं की he will play cricket tomorrow, म्हणजे उद्या तो क्रिकेट खेळेल. फ्युचर मध्ये सांगतोय ना आपण, उद्या खेळणार आहे तो क्रिकेट, पण हा डेली क्रिकेट खेळतोय म्हणून सिम्पल आपण ठेवलेलं आहे. एकच आपण एक्झाम्पल घेतोय, एक्झाम्पल तुम्ही बनवा किंवा मी तुम्हाला अभ्यासामध्ये भरपूर एक्झाम्पल देईल, पण हा आपण एक एक्झाम्पल घेऊन जाऊ, कारण की जास्त खिचडी नाही करायची आपल्याला, कारण की जास्त वेगवेगळे एक्झाम्पल घेतले ना मी तुमचं डोक्याचं पूर्ण मंडे होऊन जाईल, राईट. त्याच्यामुळे एकच एक्झाम्पल लास्ट पर्यंत ठेवू आणि याच एक्झाम्पल आपण या एक्झाम्पलच्या थ्रू आपण सगळे टेन्स समजू. ठीक आहे. तर आपण सिम प्रेझेंट सिम्पल डिस्कस केला, पास्ट सिम्पल, फ्युचर सिम्पल, तिन्ही पण टेन्स आपण डिस्कस केले. आता तसंच आपल्याला कंटिन्युअस. आता लक्षात घ्या की कंटिन्युअस बद्दल मी काय सांगितलं होतं, जी क्रिया चालू आहे, ओके, तर चालू असेल तर आपण प्रेझेंट बद्दल बोलणार. ती क्रिया पास्ट मध्ये चालू असेल, पास्ट मध्ये झाली असेल ती क्रिया, तर आपण पास्ट मध्ये, ती क्रिया पुढे होणार आहे फ्युचर मध्ये तर ती फ्युचर मध्ये आपण डिस्कस करू. जसं की आपण आपण इथं S plus V plus O simple आहे ना, S plus V plus O, right. फक्त आपण इथं प्रेझेंट असेल तर व्ही वन यूज करतो है ना, पास्ट असेल तर व्ही टू यूज केला, राईट, आणि फ्युचर असेल तर व्ही वन यूज केला, राईट. आता इकडे या, इकडे तुम्हाला सब्जेक्ट ऑब्जेक्ट कॉमन आहे. सर्वात पहिले प्रेझेंट कंटिन्युअस घेऊ, प्रेझेंट बद्दल डिस्कस करतोय, राईट. तर इथं S is are am, am is are तिन्ही पण यूज होऊ शकतात. जसा सब्जेक्ट बसेल, जसं की आय असेल तर एम यूज होतं, राईट, you असेल तर आर यूज होतं, राईट, ही असेल he is use होतं, राईट. तर एम आर is हे सब्जेक्टवर डिपेंड असतं, काय सब्जेक्ट तुम्ही यूज करताय, ठीक आहे. Present continuous S plus is am are plus V one plus I N G लागतो इथं, इथं I N G, इथं व्ही वन असणार आहे प्लस ऑब्जेक्ट. आता याचा सेंटेन्स कसं बनेल, He is playing cricket now, म्हणजे आता तो क्रिकेट खेळत आहे, म्हणजे क्रिया काय झालेली आहे, चालू आहे. तेच भूतकाळामध्ये डिस्कस करायचं असेल तर फक्त एम is R काढून टाकायचं, वॉज वेअर लावायचं, बाकी आहे तसं सिम्पल सेम ठेवायचं, ठीक आहे. जर आपण कंटिन्युअस बद्दल डिस्कस करतोय तर प्रेझेंट असेल तर एम is R येणार, आणि पास्ट असेल तर वॉज वेअर येणार, आणि फ्युचर असेल तर will shall येणार. बाकी तुम्ही बघा हाय तसं सेम टू सेम आहे, तिन्हीकडे व्ही वन यूज होतोय, ठीक आहे, तिन्हीकडे I N G use होतोय व्ही ला, आणि तिन्हीकडे ऑब्जेक्ट आहे. पुढचं सिमिलर आहे तुम्हाला फक्त आणि फक्त राईट will शाल, फ्युचर असेल तर will shall use करा, पास्ट असेल तर वॉज वेअर यूज करा, प्रेझेंट असेल तर एम is R use करा, बस संपला विषय. इथं फॉर्म्युला काय बनणार आहे तुमचा, S plus sorry S plus am is are, am is are किंवा will शाल है ना, फ्युचर असेल, आणि जर पास्ट असेल तर तुम्ही काय डिस्कस करणार, was and was and were, was and were, बस हेच चेंज होणार आहे फक्त, बाकी सगळं सेम आहे, V plus I N G plus object, संपला विषय. ओके, सिम्पल असेल एक्झाम्पल डिस्कस करू. Example, he is playing cricket now, तो आता क्रिकेट खेळत आहे. He was, was आहे ना, आपल्याला वॉज यूज करायचं. He was playing cricket yesterday at five P M, काल संध्याकाळी पाच वाजता तो क्रिकेट खेळत होता, है ना, म्हणजे तो पास्ट बद्दल डिस्कस करतो की तो काल येस्टरडे पाच वाजता क्रिकेट खेळत होता. आता फ्युचर मध्ये सांगा तुम्ही, है ना, उद्या पाच वाजता तो क्रिकेट खेळणार आहे, उद्या तो पाच वाजता क्रिकेट खेळणार आहे, हे फ्युचर झालं, है ना. म्हणजे आपण कंटिन्युअस मध्ये डिस्कस करतो, he will be playing cricket at this time tomorrow, त्याच टायमाला तो उद्या क्रिकेट खेळणार आहे, हे फ्युचर झालं. पाच वाजता काल तो क्रिकेट खेळत होता, हे पाच झालं, आणि तो क्रिकेट खेळत आहे हे काय झालं, प्रेझेंट झालं. तर तिन्हीमध्ये आपण कंटिन्युअस बद्दल डिस्कस केलं. कंटिन्युअस आलं की व्हीचा पहिला फॉर्म असतो प्लस I N G लागतो म्हणजे लागतो, बाकी फक्त वॉज वेअर हे असल्या गोष्टी चेंज होतील, राईट. तर हे झालं तुमचं सिम्पल डिस्कस केला मी, कंटिन्युअस टेन्स पण डिस्कस केला. नाव परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे परफेक्ट असेल तर म्हणजे पूर्ण काळ, म्हणजे तो क्रिया पूर्ण झालेली आहे, आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असेल तर सतत चालू असलेला काळ, म्हणजे ती क्रिया काय आहे सतत चालू आहे काळानुसार, फ्युचरमध्ये पण चालू, म्हणजे पास्टमध्ये पण चालू आहे, आता पण चालू आहे आणि फ्युचरमध्ये पण चालू राहील, अशी क्रिया असेल तर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स यूज केला जातो. परफेक्ट टेन्स मध्ये बघा आता परफेक्ट मध्ये एस आणि ओ सेम आहे, एस आणि ओ सेम आहे, इथं फक्त हॅज लावलेला आहे किंवा हॅव लावलेला आहे. ठीक आहे, हॅज लावायचा किंवा हॅव लावायचा प्लस व्हीचा व्हीचा थर्ड फॉर्म येतो, व्हीचा थर्ड फॉर्म होतो. Example, he has played cricket, त्याने क्रिकेट खेळले आहे, म्हणजे क्रिया संपलेली आहे, क्रिकेट खेळून झालेलं आहे. मी जर इथं शिकवतोय, I am teaching, म्हणजे मी प्रेझेंटमध्ये, प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये आहे. जर मला परफेक्टमध्ये बोलायचं असेल तर माझं शिकवून झालं आहे, हे झालं परफेक्टमध्ये, कारण की क्रिया संपलेली आहे, राईट. तर परफेक्ट पास्ट परफेक्ट पास्टमध्ये घेऊन जावायलाच ना. पास्ट असेल तर have has काढून टाकायचं, हॅड लावायचं, बाकी आहे तसं. Have has काढून टाकून हॅड लावलं की पास्टमध्ये जाईल, है ना. पास्टमध्ये कसं, he had played cricket before I came, मी येण्याच्या अगोदर तो क्रिकेट खेळत खेळले होते, म्हणजे मी येण्याच्या अगोदर त्याचं क्रिकेट खेळून झालेलं आहे, ती क्रिया संपलेली आहे, राईट. पण पास्ट बद्दल बोलतोय की ती क्रिया त्यांनी पास्टमध्ये भूतकाळात केलेली आहे. मी जेव्हा आलो त्याचं क्रिकेट खेळून झालं होतं, राईट. म्हणजे काय, पास्टमध्ये सांगितलं मी येण्यापूर्वी त्याने क्रिकेट खेळले होते, मी येण्याच्या अगोदर तो क्रिकेट त्याचं क्रिकेट खेळून झालं होतं, म्हणजे क्रिकेट खेळला होता तो, म्हणजे आपण काय केलं पास्टमध्ये टाकलं, फक्त हॅव आणि हॅज काढून हॅड टाकलाय, ओके. आणि लास्टला इथं पण काय करायचं, हॅव आणि हॅड, जर फ्युचरची गोष्ट आपण डिस्कस करत असेल तर विल आणि शाल यूज करायचं, विल आणि शाल यूज करायचं आणि plus have, will shall plus have. हे गोष्ट थोडीशी वेगळं आहे, बाकी सिमिलर आहे. V three V three V three plus object, ठीक आहे. बघा थोडीशी ट्रिक यूज करा आणि परफेक्ट कंटिन्युअस असेल तर व्ही थ्री प्लस ऑब्जेक्ट हे कॉमन आहे, फक्त चेंज काय होणार आहे, हॅज have had किंवा will shall have, बस एवढं चेंज होणार आहे. जर आपण परत बॅकमध्ये गेलो, कंटिन्युअसमध्ये गेलो तर तिकडे व्ही व्ही थ्री प्लस है ना, V plus I N G plus object हे कॉमन आहे, एस कॉमन आहे, ऑब्जेक्ट कॉमन आहे, फक्त चेंज काय झालं, एम is R present असेल तर, पास्ट असेल तर काय यूज केलं तर आपण वॉज वेअर, आणि जर फ्युचर असेल तर शाल will, संपला विषय, तेवढं चेंज होत आहे. तर काही गोष्टी चेंज होतात, बाकी सगळ्या सिमिलरच राहतात. इथं V three V three V three O O O similar आहे, एस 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 सिमिलर आहे, फक्त have has Had, will, shall have हे चेंज झालेलं आहे. तर आता फ्युचरमध्ये हीच गोष्ट सांगायची आपल्याला, काही क्रिया घडलेली आहे पण ती घडणार आहे, ती फ्युचरमध्ये घडणार आहे. काय होणार आहे? ती गोष्ट घडणार आहे पण फ्युचरमध्ये घडणार आहे असं सांगायचं असेल तर he will have play cricket by tomorrow. Okay, उद्यापर्यंत त्याने क्रिकेट खेळलेले असेल ना, खेळलेले असेल, क्रिया संपवली आहे पण फ्युचरमध्ये बोलतोय आपण, उद्यापर्यंत त्याने क्रिकेट खेळलेले असेल, हे झालं फ्युचर. ठीक आहे, लास्ट काळाबद्दल आपण डिस्कस करतोय, right? Perfect continuous tense. Perfect continuous tense मध्ये प्रेझेंट परफेक्ट, पास्ट आणि फ्युचर तिन्हीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर सर्वात पहिला बघूया प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. म्हणजे इथं काय यूज करणार आहे, इथं हे कॉमन आहे, has have been. Okay, has have been इथं यूज करण्यात आलेला आहे, प्लस चा पहिला form I N G plus object. आणि हा जो काळ आहे बेसिकली हा टाइम सांगण्यासाठी यूज केला जातो. I am teaching since five year, पाच वर्षापासून मी शिकवत आहे, पाच वर्षापासून मी शिकवत आहे, सिन्स है ना, म्हणजे मी काय केलं इथं टाइम यूज केलाय. He have been playing cricket for two hours, तो दोन तासापासून क्रिकेट खेळत आहे. गेल्या दोन पाच तासापासून तो काय करतोय, क्रिकेट खेळत आहे. क्रिया संपलेली काय, क्रिकेट तो खेळतोय अजून, है ना, म्हणजे क्रिया संपलेली नाहीये, इथं संपवायचीच नाही आणि आपल्याला क्रिया. <clears throat> दुसरा आहे पास्ट परफेक्ट. ह्यालाच आपण काय करायचंय, पास्टमध्ये घेऊन जायचंय. <clears throat> हॅव आणि हॅज बीन चेंज करा, हॅड बीन यूज करा. हॅव आणि हॅज बीन चेंज करून हॅड बीन यूज करा, बाकी हाय तसं सिमिलर, बाकी हाय तसं similar. He had, had been टाकला, वीचा पहिला फॉर्म प्लस त्याला I N G लावला आहे, plus object, cricket for two hours before I meet. मी त्याला भेटण्यापूर्वी तो दोन तास क्रिकेट खेळत होता. क्रिया काय झालेली आहे, मी भेटण्याच्या अगोदर तो काय करत होता, दोन तास क्रिकेट खेळत होता. ठीक आहे, फ्युचर परफेक्ट म्हणजे आपण आता फ्युचरमध्ये सांगणार आहे की he will have been a playing cricket for two hours by six P M. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तो दोन तास क्रिकेट खेळत असेल, म्हणजे उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तो क्रिकेट खेळत असणार आहे. ठीक आहे, हे सांगतोय आपण. ह्या टायमाला आपण use will shall have been use केलाय, will shall have been. इथं फक्त विल आणि शाल परफेक्टमध्ये फक्त इथं बिन ऍड करायचा आहे. ओके, इथं पण तुम्ही काय हॅड, इथं बिन ऍड केलेला आहे. ठीक आहे, इथं पण have has आहे, इथं बिन ऍड केलेला आहे. थोडंसं ट्रिक यूज केलं ना परफेक्टमध्ये भैया बिन येत नाही. ठीक आहे, ते बिन यूज कुठे होतंय, past sorry perfect continuous tense मध्ये इथं यूज होतंय, राईट. तर हे झाले फॉर्म्युले. इथं फक्त have has been टाकलेलं आहे, इथं हॅड बीन टाकलेलं आहे, will shall have been टाकलेलं आहे. ही छोटीशी ट्रिक आहे मित्रांनो, हे ट्रिक तुम्ही लक्षात जर ठेवली तर हे तुम्हाला इझी जाईल. हे चारही पण आपण टेन्स डिस्कस केलेले आहे, त्याचे चार चार टाईप, तीन काळ आणि त्याचे चार चार ऍक्शन्स वेगवेगळे. ठीक आहे, हे चारही डिस्कस केलेलं आहे. आणि हा लास्ट आहे तुमचा टेबल. हा टेबल तुम्ही काय करा, स्क्रीनशॉट घ्या. ओके, हा टेबल तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ठीक आहे, या टेबलमध्ये खूप काही दिलेलं आहे. एकाच जागेवर मी सगळं एकाच जागेवर मी सगळं तुम्हाला अक्युमुलेट करून दिलेलं आहे की present simple, present continuous, present perfect, तर त्याचे फॉर्म्युला है ना, subject plus V one, okay, subject plus am is are plus V one plus I N G. Okay, आणि प्लस ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट नाही लावला तरी चालतो. I am teaching, काय I am teaching, मी शिकवत आहे. ऑब्जेक्ट यूज केला की इथं नाही यूज केला. ठीक आहे, तर सगळ्यांचे फॉर्म्युले प्लस एक्झाम्पल पण मी तुम्हाला दिलेलं आहे. जसं की समजा आपण सर्वात पहिले पास्टचं घेऊ. चला, पास्ट सिम्पल मध्ये काय असतंय? Subject plus V two use करतात प्लस ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट तुमच्या मर्जीने चेंज होऊ शकतो ना. ऑब्जेक्ट कोणताही टाका. He played cricket, he played cricket. ठीक आहे, he played hockey. तुम्ही काही पण ऍड करू शकता, ऑब्जेक्ट तुमच्या मर्जीवर असते. ठीक आहे, पास्ट कंटिन्युअस म्हटलं की सब्जेक्ट वॉज अँड वेअर आला प्लस चा पहिला फॉर्म आणि I N G आलं. ठीक आहे, पास्ट परफेक्ट असेल तर हॅड आला आणि चा थ्री थर्ड फॉर्म आला. राईट, ते सगळं तुम्हाला मी एकदम रेडीमेड फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे, फक्त लक्षात ठेवायचं तुम्हाला. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस असेल, सब्जेक्ट मी सांगितलं तर पास्ट परफेक्ट म्हटलं की have bin use होणार. ठीक आहे, had been plus V one plus I N G plus since आणि फॉर, है ना. हे फक्त लक्षात ठेवा. परफेक्ट कंटिन्युअस वाला जे आहे हे तुम्ही काळ सांगण्यासाठी, वेळ सांगण्यासाठी किंवा नाही का वेळ सांगायचा असेल ना तुम्हाला त्यासाठी यूज करतो ना, की कधीपासून काम करतोय, राईट, या सगळ्या गोष्टी. तर हे झालेलं आहे आपला टॉपिक. ह्या टॉपिकमध्ये अजून काही डाऊट असतील आणि कसे क्वेश्चन आहे ज्यावर प्रिव्हियस इयर क्वेश्चन आलेले आहेत ते मी रविराज सरांना सांगतो की ते टेलिग्राम चॅनलवर टाकतील, ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. नाहीतर पुढच्या लेक्चरमध्ये मी फक्त टेन्सवर आलेले क्वेश्चन डिस्कस करतो, जे पण क्वेश्चन आलेले आहेत टेन्स बद्दल, राईट, किंवा जे पण वर्ब रिलेटेड असेल, प्रोनाऊन नाऊन रिलेटेड असेल, राईट, हे सगळे जे पण प्रश्न आलेले असेल प्रिव्हियस इयरमध्ये ते सगळे मी डिस्कस करेल एका सेपरेट व्हिडिओमध्ये. दहा पंधरा क्वेश्चन घेऊ आपण आणि ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू या फॉर्म्युल्याच्या थ्रू, राईट. फक्त तुमचे वर्ब स्ट्रॉंग पाहिजे. व्ही वन काय असतं, V two, V three, V four, V five हे काय असतं, सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर पाहिजे. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करा. ओके, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट टॉपिक सोबत येणार आहे forest guard चा इंग्लिशचा, राईट. कोणता नेक्स्ट टॉपिक घ्यायचा ते पण तुम्ही कमेंटमध्ये सजेस्ट करा, तो टॉपिक आपण घेऊयात. जय हिंद मित्रांनो.